संत महात्मे आपली जागृती व्हावी, आपण जागं व्हावं याच्याकरिता काही मोलाच्या गोष्टी सांगतात. तुम्ही उठा, जागे व्हा, चांगल्या कामाला लागा, आयुष्य निघालंय, वेळ कमी आहे. तुम्ही म्हणत असाल पुढे करू, पुढे करू, पुढे करू, पण प्रत्येक पुढे करण्याला काहीतरी नवीन ठरलेलं आहे. काय ठरलेलं आहे रोहित महाराज? माणसाच्या आयुष्यात 10 वर्षाला, प्रत्येक 10 वर्षाला काहीतरी नवीन घडत चाललेलं आहे. रामदास स्वामींचा एक गोड अभंग आहे. त्या अभंगामध्ये रामदास स्वामी माणसाला सावध करण्याचं काम करतात. अभंगाची सुरुवात छान आहे बरं का. सावधान शब्द ओळखीचा आहे का? हा कानावर पडलाय का हा शब्द? सावधान. काही म्हणतील महाराज, कानावर काय आमच्या डोक्यावर सुद्धा पडलाय, कारण हा शब्द डोक्यावर पडतो. हा, ज्याच्यासाठी सावधान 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 म्हणतात नेमका तोच बेसावध असतो. सावधान ज्याच्यासाठी सावधान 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 म्हणतात नेमका तोच बेसावध असतो. त्याचं लक्ष वराडाकड नाही, त्याचं लक्ष कोण जेवलंय का कोण उपाशी आहे तिकडं नाही, त्याचं लक्ष भात शिजलाय का कच्चा आहे का जामून कोणी पिशवीत भरून घेऊन चाललंय तिकडं नाही, त्याचं लक्ष डीजे समोर नाचून नाचून किती चक्कर येऊन पडले तिकडं नाही, त्याचं लक्ष फक्त हातातला हार नवरीच्या गळ्यात कधी जाईल तिकडं असतं. एवढा उतावळा झालेला असतो महाराज हा, एवढा उतावळा. वाजंत्री सावचित्त सावधान म्हणेपर्यंत सुद्धा दम नाही. हातातला हार घेताना फेकून नवरीच्या गळ्यात घालतं, फेकून घालता हार. हा, पण आजकालच्या पोरी काय कमी आहे का महाराज? पोरी कलवऱ्या नवरीला म्हणे त्यानं हार फेकून घातला, तू सुद्धा हार फेक. नवरी म्हणे मला जमणार नाही, नेम चुकण्याची शक्यता आहे. कलवऱ्या म्हणल्या चुकला तर चुकू दे नेम, पण हार फेक. नवरीनं हार फेकला, तो पडला ब्राह्मणाच्या गळ्यात. सावध आहेत का महाराज? दोघंही सावध नाहीत. त्याच्यामुळं रामदास स्वामी म्हणतात आयुष्य कमी आहे, तुम्ही चांगल्या गोष्टीसाठी वेळ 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 घाला. सावधान. 10 वर्ष बालपण, 20 वर्ष तारुण्य, अंगी भरला मदन, मग तो कैसा सावधान. सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. तिशीमध्ये काय होतंय? 30 वर्ष होती दारापुत्र मागे फिरती. तिशीमध्ये प्रपंच पाठीमाग लागतो. ओ बंटीचे पंपा, साखर संपली घेऊन या. हे लगेच पिशवी उचली तर घेऊन जातं. बायकोनं सांगितलंय, महाराजांना सांगितलेलं ऐकत नाही, पण बायकोच ऐकते महाराज. वारा असतं डोक्यामध्ये. 30 वर्ष होती दारापुत्र मागे फिरती, प्रपंच लाग पाठी, मग तो कैसा परमार्थी. सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. 40 वर्ष झाली डोळा 40 आली. 40 डोळ्याला चष्मा लागतो बरं का, त्याच्यामुळे या डोळ्यानं काय पाहायचंय काय नाही पाहायचं ते आत्ताच ठरवायचं. 40 डोळ्याला चष्मा लागतो. काही फार विचित्र आहे महाराज, काही चालताना सुद्धा नीट पाहून चालत नाही. इकडं पहा तिकडं पहा, इकडं पहा तिकडं पहा, चालताना सुद्धा नीट चालत नाही. एक असंच होतं पोरग महाराज, त्याला म्हणलं पप्प्या इकडे तिकडे पाहण्यानं तू मार खाशील या कांद्याचा. ते म्हणी नाही का, पण त्याची सवय कसली बिघडते महाराज. असाच चालला हिरो होंडा घेऊन रस्त्यानी, इकडं पहा तिकडं पहा तिकडं पहा तिकडं पहा चालला, समोर खड्डाच पाहिला नाही, नीट खड्ड्यात गेला, गाडी पुढं 2 किलोमीटर ते मागं. पुढं मीच उभा होतो, त्याला म्हणलं पप्प्या लागलं का तुला? ते म्हणे हा महाराज थोडं खरचटलंय. त्याला म्हणलं मग गुडघ्याची वाटी कुठे? ते म्हणला मागच पडली. आहेत का सावध महाराज? चांगलं ना पाण्याचा परिणाम. 40 वर्ष झाली डोळा 40 आली, डोळ्यास भुरळ पडली कैसे दूर आणि जवळी. सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. 50 वर्ष होती हलती दातांच्या पंगती. 50 दात हलायला लागतात बरं का महाराज. या दातावर जास्त विश्वास ठेवायचा नाही, हे उशिरा येतात आणि लवकर जातात. त्याच्यामुळे या दातांनी काय खायचंय काय नाही खायचं, एकादशी करायची का दुसरीच कोणती सवय लावून घ्यायची महाराज, या तुम्ही आत्ताच ठरवायचा. हे दात फार धोकेबाज असतात, त्याच्यामुळे याच्यावर जास्त विश्वास ठेवायचा नाही. दातावरती जास्त विश्वास ठेवायचाच नाही. ज्याच्या तोंडामध्ये एक सुद्धा दात हजर नाही महाराज, त्याचं तोंड पाहायचं कधीतरी, उगाच उगाच तोंड हालीत बसायला लागतं. त्याच्यामुळे आपली अशी फजिती होऊ नये म्हणून सावध व्हा. 50 वर्ष होती हलती दातांच्या पंगती, हलती दातांच्या पंगती. अजून 50त काय होतंय महाराज? श्याम केस शुभ्र होती, 50त काळे केस पांढरे होतात. लोक खूप चतुर झाली महाराज. आता लोक म्हणले काय पांढरे व्हायचे तर होऊ द्या, डाय मारून काळे करू. आजकालचे लोक डाय मारतात बरं का. मी का डायच्या विरोधातला नाही बरं का, पण डाय कोणी करावं हे नक्कीच सांगू शकतो. ज्यांचे आपत्कालीन केस पांढरे झालेत त्यांनी डाय केला तर चालतो. हा MH 18, MH 20, MH 25, MH 30, MH 40, MH 50, MH 55, MH 60. Okay, ही गाडीची पासिंग नाही, ही वयाची पासिंग आहे. एवढ्या या वयामध्ये जर 20 ते 60 वर्षापर्यंत डाय केला तर डाय ठीक वाटतो. पण महाराज जे MH 72 ज्याच्या मानेत लखवा हातात लखवा, ते MH 72 सुद्धा डायची वाटी घेऊन पळतंय, म्हातारे वाटी आणि इकडं. बरं महाराज, ज्याच्या हातात लखवा मानीत लखवा ते म्हातारे कोपऱ्यात जाऊन डाय करतंय. ज्याच्या हातात लखवा आहे मानीत लखवा आहे, डोक्याला फट्टा हाणायला जातं, तोंडाला हाणून घेतं. सावध नाही महाराज. हा, आणि हे डायचं प्रकरण असं आहे महाराज, हे 15 दिवसात उघडकीस येतं. इकून काळ इकून काळ मदतच कमी दाबाचा पट्टा, जस काय डांबरीवर धुकं पडलंय. विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून सावध व्हा.
50मध्ये काय होत आहे का? 50 वर्ष होती हालती दातांच्या पंगती, श्याम केस शुभ्र होती त्यासी म्हातारा म्हणती. सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. 50 पेक्षा 60 फार डेंजर आहे महाराज. 60ची बुद्धी नाठी, मग हात आली काठी. 60 मध्ये माणसाचं डोकं काम करीत नाही. कोणाचं? ज्यानं प्रपंच एक प्रपंच पाहिलाय त्याचं 60मध्ये काय होईल हे मी सांगू शकत नाही. हा, ज्याने प्रपंच एक प्रपंच पाहिलाय अशा माणसाची एक दिवस गाठ पाडावी महाराज. एक दिवस असं शिवजयंतीच्या कीर्तनाला गेलो आणि ती माणसं म्हणले, महाराज या बंगल्यामध्ये जाऊन बसा. त्या बंगल्यात बसलो. त्या बंगल्यामध्ये एक 60 वर्षाचे म्हातारे बाबा होते. त्या बाबांनी मला लांबूनच आवाज दिला, आले का महाराज? म्हणलं आलो. पायी पायी आले का गाडीनं आले? म्हणलं बाबा आता पायी पायी यायचा जमाना राहिला नाही, मी गाडीनं आलो. बरं, पोरं बाळं कसे आहेत? तुम्हाला का सोरी जमायची का माझ्या संग? विठाला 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 विठाला. त्यांनी विचारलं, लग्न झालंय का महाराज तुमचं? म्हणलं नाही झालं. म्हणलं नाही झालं. ते बाबा पुन्हा कसे करतात? मग लेकर बाळा कसे आहेत तुमचे? आहे का महाराज डोकं लक्षात, डोकं ठिकाणावर आहे का? पहिल्यांदा प्रश्न काय विचारला होता? लग्न झालंय का तुमचं? मग लग्न नाही झालं पोरं कुठून येणार आहेत? म्हणून 60ची बुद्धी नाठी, 60ची बुद्धी नाठी, मग हात आली काठी, वस वस लागे पाठी, त्यासी हासती कारटी. सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. 17ची झाली रचना, बसल्याने उठवेना, उठल्याने चालवेना, मग तो झाला दैन्यवान. सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. 4 20 मिळून 80, मग तो झाला अपयशी, पाण्याविन मछली जैशी, जीव होत कासवीसी. सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. मग वर्ष झाले 90, बोलवेना एक शब्द, स्त्री पुत्र म्हणे आता तोडा संबंध. सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. एक शतक पूर्ण झाला, आला तैसा वाया गेला, रामदास स्वामी म्हणे योगी सावध झाला. सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. सावधान.